तुम्ही नाव दिलं असेल नाव नाव अरे मी तुम्हाला एक शब्द वापरलेला माहिती एफ आय आर तो पण व्यवस्थित झालाय आता थोडस काय याच्यात आता कोणती मागणी एस पी साहेबांना अटक केलं नाही निलंबित केलं गावकराच्या वतीनं आम्ही सगळं एस पी साहेबाच्या दारात जाऊन तिथे घरी बसू शकतो नाही तर फुलटी सामे जाऊन बसू शकतो फुले बापू खांडे इथे साक्षीदार येतं आम्ही तिथे येऊन सगळ्याच्या साक्षीदार येऊन तिथे बसू शकतो दिवशी आपल्याला सगळ्यांना बघा मी काय सरकार नाहीये तुम्ही पण सरकार नाहीये तुम्ही पण नाही या दिवशी आपल्याला वाटतांना आपले फसवणूक झाली खोटं केलंय अख्खा भीड जेल तिथं जाऊन अरे आपल्याला इतकं दुःख झालंय काय मी शिवस्त लढल मी कंटिन्यू तुमच्या सोबत राहील जिथं जिथं फसवणूक झाली जर आपली शियाडीत फसवणूक झाली आपली सरकारी वकिलात झाली आपली आरोपी पकडण्यात झाली आपले निलंबित करण्यात झाले पुन्हा ताकद लावू प्रचंड मोठ आंदोलन करू आरोपीला सजा कधी होणार किती तासामध्ये तुम्ही अटक करण्यात आरोपीला तपास कोणाकडे काय काय सांगत नाही ते ता सा, तासामध्ये दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये तपास दादा दादा रात्री किंनी त्यांनी आमच्याकडे वेळ मागून घेतला आम्हाला वेळ द्या एक मिनिट एक मिनिट आला मला वेळ द्या म्हटली आम्ही सगळ्या सगळ्यांना नऊ वाजता वेळ दिला बरोबर आता आम्ही तुम्हाला वेळ देतो तीन दिवस सांगा चार दिवस सांगा की नाही 4 दिवस सांगा 8 दिवस होक्त सर पंचपले लोक गाव ते लोकले विरूप नाही करत ज्यांचा असं म्हणणं आहे की सहा तास असा सुंदर पथरावर रवाना गलिसरा तास असा तर आरोग्य प्रगती आता दोन तीन दिवसांत लागते पण बहुतेकला अत्यंत म्हणणं आहे दादा दादा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट कृपया दादा आपांमने बरोबर निशान के मुबारक मुबारक कोण कोण जय हो तुम्हाला ए भैया आईकून गे शांत्रा थोडा शांत्रा हे भैया दोन मिनिट आठ पथक गेलेत म्हणले आता तुम्ही दोन पथक गेलेत म्हणले आरोपीसाठी तपासातल्या सगळ्या गोष्टी मी नाही उघड करू शकत पुढे प्रयत्न चालू राणालाही सोडलं जाणार नाही तपासातल्या सगळ्या बाबी मी काही सांगणार नाही चार पाच दिले चार पाच जण चार पाच जण पोलीस स्टेशनला आले तर त्यांना आम्ही सांगू शकू काही अगदी सांगत मला कायद्याने आहे म्हणजे दुतीचं मला बंधन आहे चार पाच जण आले तर मी त्यांना सांगू शकू पोलीस स्टेशन सर्व डिटेल्स सांगू वेळोवेळी तुम्ही पण माहिती घेतला जा सगळेजण पोलीस स्टेशनला जाऊन हे करून

चाता काय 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 मी तुमचे मी काय माझ्या मनस बोललेलं नाही माझं कदाचित कुठे आपल्याला एखाद्या बसला तुम्ही आणि मी आपण लढणाऱ्या लोकात लढून लो पुन्हा न्याय घेऊ आपण त्या कुटुंबाच्या पाठीचे ठाम उभाराव सगळेजण न्यायासाठी लढू काय काय केलंय कसं केलंय तुम्ही ना ना तुमच्या गावात काय नाव देशमुख ज्यांना त्यांना प्रश्न आहे त्यांना विचारा तुमचं नाव काय शिरी देशमुख तुमचे ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना विचारा या दोघांनी <coughs> तुमचं नाव काय संजीवनी देशमुख या तीन लोकांना विचारल्याशिवाय काही झालेलं नाही तुमच्या सगळे प्रश्न दुःखाकडे त्याच्या वेळ काही सांगता येणार इकडे मी ती भैयाने विचारलं तर तुमच्या सुद्धा फर्ट नक्की हा म्हणल्याशिवाय हात हरलेला उत्तर मी दोन घंट्यात सगळं कव्हर केले यांना विचार तुम्ही का राहिले काय केलंय म्हणल्याशिवाय नाही हे म्हणलंय ना हे बरोबर नाही इथे हाट मारली बघा मी तुम्हाला काय सांगतोय हे तिघीनी घेव त्यांच्यात मला चेहरा देण्यात

प्रसादात निलंबना कधी इथून गेले की दहा वाजेपर्यंत हे करायला लागले नऊ म्हणलेत आपण अकरा वाजे सत्तर बारा वाजता दिसत सकाळी सकाळी निलंबित करते काय एवढं काय करा तिचं धोका व्हायचं तर मी बोलतो मी तुमचा भाऊ हे माझा भाऊ भावा टाकून झालाय मी लढू लागेल ना मी थोडं सरकार आहे म्हणून एक मिनिटात सहित काही करीन मी लढू तुमच्याशी पण त्या देहाची विटंबना नको चोवीस घंटे ओळखून गेले तरी चोवीस घंटे ओळखून गेले कुटुंबावर साहेब घेतले त्या तुट जीव पण गेला आणि पुन्हा वरून सरकार पण खेळ करते ते आपल्याचे आपल्या भावाचे आरोग्य सापडते नाही सापडतील आपल्याच सापडते त्यांना नाही काय मी आपण हे कडवट येत राह कट्टर कडवट येत आपण सुद्धा हो इथं तिथं आपला भाऊ संकटात सापड

तीन दिवसाचा गॅप आहे महाजन साहेबाची बदली असेल किंवा सीआयडीची निवडणूक असेल आरोपीला यांना तीन वेळ मागितला तीन दिवसात जर आपल्या मागण्या मान्य जाई झाल्या त्यावेळेस पुन्हा वरून देवाला तरी आपण उठायचं आपल्यासाठी सगळ्यात मोठा हत्यार आहे दादा आपल्यासाठी कवाबी तयार येतो तीन दिवसाचा फक्त त्यांना आपण अवधी देऊ तीन दिवसात आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शंभर टक्के म्हणजे आपल्याला रायटिंग किंवा आरोपी जेलमध्ये असतील तीन दिवसात नाही झालं <laughs> आपण इथं समोर बसू आज आपल्या पाहिजे बसले असतील आरोपी घडत नाही तीन दिवसात नाही बसून आपण काय आता काय करायचं आपण आता शेवट सांगतो मात्र राखवा एक शेवटचं सांगतो किला झालं दुरुस्ती पण झाली त्यांना संरक्षण पण मिळालंय कुटुंबाला

आणि आरोपी पत्रायला ग्रिन आता ते म्हणजे उभं करता येत नाही किंवा दोन तीन तीस हजार होईल दिवशी पुन्हा आपल्याला आपण सगळ्या पुन्हा आटोना लागू

दादा आपण थे मान्य ही गोष्ट आपण मान्य करू एस पी साहेबांना फक्त गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावं की हा विषय इथं संपल्याच्या नंतर त्याचं गांभीर्य तर निघून जातं बऱ्याच वेळेस आज जी तीव्रता आहे दुःखाची ही तीव्रता बऱ्याच वेळेस प्रशासनाकडून निघून जाते तर माझी एकच विनंती त्यांना एस पी साहेबांना की ही तीव्रता कायम राहावी गांभीर तुमच्याकडून बाबुवानी मुद्दा मांडलेला बरोबर आहे आमच्याकडून तसं काय होणार नाही त्यांनी जे मानलं मुद्दा मानला त्याच्याप्रमाणेच आमची कारवाई होत आहे गांभीर्य अशा प्रकारचं गांभीर्या कधीच आम्ही कमी लेखत नाही किंवा अतिशय प्रकार घडलेला गंभीरच आहे आपल्याकडून कोणतीही अशी चूक होणार नाही आपण आपण मला वाटत एका गोष्टीवरती ठाम आपण अंत्य संस्कार भावाचे करू आपल्या कारण मला शब्द चुकत नाही कारण एवढं मोठं काय केलंय जेव्हा इथला आपला किमान त्यांना तरी नकारे आता की करायला होईल पुढाचे आरोपी अटक केले आणखीन करतील निलंबन घेऊन निलंबन नाही महत्वाचं आपल्यासाठी आपल्यासाठी जीव गेलाय हे सुद्धा भासपावर पाहिजेत हे आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचं जे ते निलंबन जे होईल नाही लढू लडू शिया लढू सरकारी उरगियासाठी पण लढू आई हे काय म्हणणं का तुमचं

दहशत करून निर्माण होता असे गुन्हे जिल्ह्यात घडू नये आम्ही पुरेपूर कसो प्रयत्न करू आणि जर असे गुन्हे घडले कोणा तर त्याला पुरेपूर शासन करण्याचा आमचा निर्धार आहे कोणी पोलिसांना हलकत घेऊन चालणार नाही